नमस्कार, तर मी आज बनवून दाखवणार आहे पालकचे पराठे. तर त्यासाठी मी इथं मीडियम साईजच्या वाटीनं दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. न चाळताच मी पीठ घेतलेलं आहे. यामध्ये कोंडा असतो आणि कोंडा खूप पौष्टिक राहतो, त्यामुळे मी पीठ चाळून घेतलेलं नाही. त्यानंतर मी इथं तीन चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पिठामुळे आपले पराठे खूप टेस्टी होतात. त्यानंतर आपल्याला पाव चमचा हातावर चोळून ओवा घालायचा आहे. त्यानंतर पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल मिरची पावडर आणि इथं मी हिरव्या पाच मिरच्या, दहा लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा चमचा जिरं मिक्सरमधून मी काढून घेतलेलं आहे, थोडंसं जाडसर ते घालायचं आहे आपल्याला. त्यानंतर कोथिंबीर घालायची आपल्याला. त्यानंतर मीठ घालायचं आपल्याला यामध्ये. इथं मी दोन चमचे साजूक तूप घालणार आहे. तुम्ही या ठिकाणी बटर किंवा तेलसुद्धा वापरू शकता. त्यानंतर आपल्याला थोडा थोडा करून पालक घालायचा आहे. मी इथं एक जोडी पालक घेतलेला आहे, स्वच्छ धुवून कोरडा करून बारीक कापून घेतलेला आहे. याच्या एक सर्व मी काड्या काढून घेतलेल्या आहेत. तर आता आपल्याला थोडा थोडा पालक करून हे मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करायचं आहे. नंतरच यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून याचा एक घट्टसर डो बनवून घ्यायचा आहे. यामध्ये आपण आता राहिलेला पालकसुद्धा घालून घेऊया. हे पालकचे पराठे खूप छान लागतात. लहान मुलं पालक खात नाहीत तर तुम्ही अशा प्रकारे पराठे, धपाटे किंवा थालीपीठ पालकचं बनवून देऊ शकता. आवडीनं खातात लहान मुलं. लहान मुलांच्या टिफिनलासुद्धा तुम्ही हे पराठे देऊ शकता. व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. तर आता आपल्याला यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे याचा एक घट्टसर डो बनवून घ्यायचा आहे आपल्याला. थोडं थोडंच पाणी घालायचं आपल्याला, एकदम पाणी नाही घालायचं.
अशा प्रकारे याचा घट्टसर मी एक गोळा बनवून घेतलेला आहे. यावरून मी थोडंसं तेल लावून याला थोडंसं असं प्लेन केलेलं आहे. आता आपल्याला हे दहा मिनिट पीठ असंच ठेवायचं आहे. दहा मिनिट झालेलं आहे. आणि याला थोडंसं आपण आणखीन मळून घेऊया अशा प्रकारे. आता आपण याचा एक छोटासा गोळा घेऊया काढून अशा प्रकारे. आता आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे कोरड्या पिठात हा गोळा बुडवून घ्यायचा आहे. आता आपल्याला हे लाटून घ्यायचा आहे पराठा. अशा प्रकारे मी पराठा लाटून घेतलेला आहे. तर आता आपल्याला यावर तेल लावून घ्यायचं आहे. यावर थोडंसं आपल्याला कोरडं पीठ घ्यायचं आहे. त्यानंतर दोन्ही साईडकडून आपल्याला हा फोल्ड करायचा आहे पराठा अशा प्रकारे. त्यानंतर परत आपल्याला खालच्या आणि वरच्या साईडला तेल लावून घ्यायचं आहे आणि हे दोन्हीसुद्धा बाजू आपल्याला अशा फोल्ड करून घ्यायच्या आहेत अशा प्रकारे. आपल्याला चौकोनी शेपचा पराठा बनवून घ्यायचा आहे. परत आपल्याला हे पिठामध्ये बुडवून आपल्याला हा लाटून घ्यायचा आहे पराठा. आपल्याला हा पराठा चौकोनी शेपमध्येच लाटून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मी चौकोनी शेपमध्ये पराठा लाटून घेतलेला आहे. असं केल्यामुळे आपले पराठ्याचे लेयर्स खूप छान सुटतात. तर आता आपल्याला तवा तापलेला आहे, तर हा भाजून घ्यायचा आहे आपल्याला पराठा. तवा आपला तापलेला आहे, तर यावर आपण थोडंसं तूप लावून घेऊया. त्यानंतर आपण यावर पराठा घालून घेऊया अशा प्रकारे. आता आपल्याला हे दोन्ही बाजूकडून आपल्याला खरपूस असा पराठा असा भाजून घ्यायचा आहे.
अशा प्रकारे दोन्ही साईडकडून आपल्याला व्यवस्थित असा पराठा शेकून घ्यायचा आहे. दुसऱ्या बाजूला सुद्धा आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. मस्त झालेला आहे आपला पराठा. लहान मुलांना तर अशा शेपमध्ये खूप आवडतात पराठे. दोन्ही बाजूने सुद्धा आपला पराठा व्यवस्थित शेकून झालेला आहे. तुम्ही बघू शकता असा मस्त भाजलेला आहे पराठा. तर आपण काढून घेऊया. बाकी सुद्धा आपल्याला अशा प्रकारे पराठे बनवून घ्यायचे आहेत. आता आपण दुसऱ्या शेपमध्ये पराठा बनवून घेऊया. तर मी इथं एक उंडा घेतलेला आहे. तर आता आपल्याला हे सुद्धा पिठात बुडवून घ्यायचं आहे. आपल्याला आता लाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आता आपल्याला याला सुद्धा तेल लावून घ्यायचं आहे. यावर थोडंसं आपण कोरडं पीठ घालून घेऊया. त्यानंतर आपल्याला परत एकदा फोल्ड करायचं आहे. त्यानंतर याला सुद्धा आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. यावरून सुद्धा आपण कोरडं पीठ घालून घेऊया. परत आपल्याला फोल्ड करायचं आहे. आपण त्रिकोणी साईजमध्ये हा पराठा बनवणार आहोत. आता आपण हे सुद्धा लाटून घेऊया. आपल्याला हा त्रिकोणी शेपमध्ये पराठा लाटून घ्यायचा आहे. हा आपण त्रिकोणी साईजमध्ये पराठा लाटून घेतलेला आहे. हा सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. हा सुद्धा आपल्याला व्यवस्थित दोन्ही साईडकडून पराठा भाजून घ्यायचा आहे. याला सुद्धा आपण तूप लावून घ्या घेऊया.
आपल्याला हे सुद्धा दोन्ही साईडकडून असा खरपूस व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे पराठा. बाकीसुद्धा आपल्याला अशा प्रकारे तुम्ही हवं त्या शेपमध्ये तुम्ही पराठा बनवू शकता. तुम्ही बघू शकता गरमागरम आपले पालकचे पराठे तयार झालेले आहेत. करायला खूप सोपे आहेत आणि खायलासुद्धा खूप टेस्टी लागतात. तुम्ही हे लोणच्याबरोबर, सॉसबरोबर किंवा दह्याबरोबर खाऊ शकता. लहान मुलांच्या टिफिनलासुद्धा तुम्ही हे पराठे देऊ शकता. माझी आजची ही रेसिपी कशी वाटली ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद.